महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ आणि महाराष्ट्रातील विविध शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या संघटना, मग त्यामध्ये मुख्याध्यापक महामंडळ असेल, बहुजन महामंडळ शिक्षक महामंडळ असेल, संस्थाचालक महामंडळ असेल, शिक्षकेतर कर्मचारी महामंडळ असेल, असे वेगवेगळे शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या 25 संघटनांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याच्या शासनाला जाग येण्यासाठी येत्या 6 तारखेला मंगळवारी संपूर्ण 34-36 जिल्ह्यामध्ये एका वेळेस 11 वाजता जिल्हा परिषद आणि जिल्हा अधिकारी कार्यालयावरती आमचा मोर्चा आहे. या मोर्चा हा मंगळवारी असल्यामुळं शाळेला सुट्टी देऊन त्या ठिकाणी आम्ही तो संप पुकारलेला आहे. पण विद्यार्थ्यांचंही नुकसान होऊ नये म्हणून लगतच्या येणाऱ्या 11 तारखेच्या रविवारी संपूर्ण मंगळवारचा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांचा घेतला जाईल. विद्यार्थ्यांना आणि पालकाला वेठीला न धरता आम्ही या मागण्या मान्य करण्यासाठी आमचा मोर्चा नेत आहोत. यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं आर्थिक मागणी केलेली नाही. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी आम्हाला त्या ठिकाणी या गोष्टी अवश्य वाटल्या म्हणून आम्ही या ठिकाणी केलं. 15 मार्च आमच्या त्यामधल्या मागण्या आहेत, 15 प्रमुख मागण्या आहेत. त्यामधल्या प्रामुख्यानं 15 मार्च 2024ला शासनाने एक GR काढला की 150 विद्यार्थी असतील तर त्या शाळेवर मुख्याध्यापक असेल. आम्हाला ते मान्य आहे, परंतु जर 8वी, 9वी आणि 10वी 3 वर्ग असतील तर या आता सध्याच्या काळामध्ये एका वर्गामध्ये 40 मुलं असू शकतात. मग 4 त्रिक 12 100 विद्यार्थी असेल तर तो मुख्याध्यापक असलेला त्या ठिकाणी एक्सेस होतोय. मग असं होत असेल तर ती शाळा कशी चालणार? बरं, आज शासन दररोज दररोज सांगतो मी 100 शाळा ह्या वैयक्तिक विनाअनुदानाच्यासाठी सेल्फ फायनान्स अशा हजारो शाळा दिल्या जातात. आणि ज्या बहुजन समाजाच्या मुलांना प्राथमिक माध्यमिक शाळा शासनानं बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतून 14 वर्षापर्यंतच्या शिक्षण हक्क कायद्याखाली दिलेल्या आहेत, त्या सध्या बंद पडायला लागलेल्या आहेत. कारण पैसे देऊन लोक ते त्या शाळेकडे निघालेले आहेत आणि पैसे घेतल्यामुळे ते सगळ्या सुविधा देत आहेत. मग आम्हाला वेतनेतर अनुदान पूर्वी मिळत होतं, आता वेतनेतर अनुदान बंद केलं. त्यानंतर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नेमलेल्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आणि 2006 नंतर 100% आलेल्या आमच्या त्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही लागू होते, नियमानुसार लागू होते. म्हणून आम्ही संप केले.
त्या ठिकाणी मोर्चे काढले. शासनानं आता ते मान्य केलंय आणि त्यातून फक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वगैरे मग सगळ्यांना मंजूर केलं. मंत्रालयातले असतील किंवा तहसील कार्यालयातले असतील, त्या सगळ्यांना मंजूर. म्हणजे हा एक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांवरती अन्याय असल्यामुळं. दुसरी आमची मागणी होती, प्राथमिक असू देत, माध्यमिक असू देत किंवा उच्च माध्यमिक असू देत, 2016 पासून आम्हाला टप्पा अनुदान मिळालंय 20% प्रशाळेकडे निघालेले आहेत आणि पैसे घेतल्यामुळे ते सगळ्या सुविधा देत आहेत. मग आम्हाला वेतनेतर अनुदान पूर्वी मिळत होतं, आता वेतनेतर अनुदान बंद केलं. त्यानंतर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नेमलेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आणि 2006 नंतर 100% आलेल्या आमच्या त्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही लागू होते, नियमानुसार लागू होते. म्हणून आम्ही संप केले, त्या ठिकाणी मोर्चे काढले. शासनानं आता ते मान्य केलंय आणि त्यातून फक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वगैरे मग सगळ्यांना मंजूर केलं. मंत्रालयातले असतील किंवा तहसील कार्यालयातले असतील, त्या सगळ्यांना मंजूर. म्हणजे हा एक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांवरती अन्याय असल्यामुळं. दुसरी आमची मागणी होती, प्राथमिक असू देत, माध्यमिक असू देत किंवा उच्च माध्यमिक असू देत, 2016 पासून आम्हाला टप्पा अनुदान मिळालंय 20%. प्रचलित नियमानुसार दरवर्षी आम्हाला 20 40, 40 60, 60 80, 80 100 मिळायला पाहिजे होतं. परंतु आजच्या या सरकारनं आम्हाला 16 पासून आज 24 पर्यंत 40% आणून ठेवलं, काही 20% आणून ठेवलंय. तर अशा प्रकारे न करता या लोकांना 100% अनुदान द्यावं अशी एक मागणी आम्ही केली. कारण ते लोक गेल्या 2000 पासून काम करतायत विना अनुदान आणि ते 24 वर्ष झाले आहेत. आता त्यांच्या नोकऱ्या 7-8 वर्ष राहिले आहेत, तर त्यांचाही विचार करावा. विद्यार्थ्याच्या गुणवत्तेच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे दुसरी मागणी केली की शिक्षक भरतीच बंद केली आहे. गेल्या 2012-13 पासून आज तागायत शिक्षक भरती आणि शिक्षक कर्मचारी भरती नाही. मग दरवर्षी सेवानिवृत्त होणाऱ्या त्या शिक्षकाच्या जागेवरती दुसरा शिक्षक येत असल्यामुळं आज 100 शिक्षक असणाऱ्या शाळेमध्ये 40-50 शिक्षक आहेत, 10 शिक्षक असणाऱ्या शाळेमध्ये 2 शिक्षक आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशा 10,000 शाळा आहेत की एकच मुख्याध्यापक आहे, त्या शाळेला शिक्षक नाही, क्लार्क नाही आणि शिपाई नाही. मग गुणवत्ता वाढवा म्हणून वेळोवेळी आम्हाला या ठिकाणी शासन दट्ट्या लावतंय. मग एका शिक्षक मुख्याध्यापकानं 12 वर्ग सांभाळायचे कसे? तर अशा प्रकारे आमची ती एक मागणी आहे. शिक्षकेतर कर्मचारी, चतुर्थ श्रेणीची कर्मचारी आहे आणि आम्हाला जे वेतनेतर अनुदान आहे संस्थेला, ते वेतनेतर अनुदान 1% दिलं जातं आणि ते पण 2000 8च्या ह्याच्यावरती, म्हणजे पाचव्या वेतन आयोगावरती. मग किती मिळतंय? एका शाळेला 60,000, एका शाळेला 70. खडू सुद्धा आम्हाला आणायचे म्हणले तरी 1 लाख रुपये लागतात वर्षे. तर अशा दृष्टीने आमची मागणी आहे की पूर्वी 12% देत होता त्याप्रमाणे द्यावं. आणि यासाठी मी सर्व सोलापूर जिल्हा असेल आणि 13 आपल्या इथल्या पंढरपूर, सोलापूर, सांगोला या सगळ्या जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षक आणि संस्था चालकांना, विविध संघटनाला विनंती करतोय की आपण 6 तारखेला 11 वाजता सोलापूरला हुतात्मा चौकामध्ये हुतात्म्यांचा आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊन कलेक्टर ऑफिसवरती जायचंय. सगळ्यांनी गरजा लक्षात घेऊन मुलांच्या, पालकांच्या, संस्थेच्या, शाळेच्या भवितव्यासाठी, बहुजन समाजाला, समाजातील मुलांना शिक्षण देण्यासाठी आपण कर्तव्यदक्ष राहूया आणि 6 तारखेला आपला मोर्चा महाराष्ट्रामध्ये यशस्वी होतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण तो शैक्षणिक व्यासपीठाच्या आधिपत्याखाली आपण तो सक्सेसफुल करूया, अशी सर्वांना मी विनंती.